नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उरली देवाची येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान अजितदा केसरी मैदान संपन्न झालं आहे. यासुद्धा मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. आजच्या मैदानात मित्रांनो अं, पंचमहिंदकेसरी sarja पाळणार होता आणि मित्रांनो आता सर्जा नवीन दावणीला गेला, आपल्याला माहितीच आहे. आणि आज मित्रांनो सर्जा पाळण्यासाठी सज्ज झाला होता. तर आज सर्जाचा पायरा पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा मित्रांनो असू शकतो. मी तुम्हाला कालच अपडेट दिली होती. आज मित्रांनो सर्जा आणि पिस्टनचा पायरा झाला होता. पिस्टनसाठी मित्रांनो हे होम ग्राउंडच आहे आणि अ, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचवरून ही एकच गाडी पळाली आणि चांगला असं स्पीड लागला आहे, जबरदस्त असं स्पीड लागला आहे गाडीला आणि गाडी सेमीपात्र झाली आहे. तसेच मित्रांनो थोड्या वेळात बकासूरसुद्धा आपला पळताना दिसेल. अ, तर मित्रांनो सर्जाला पिस्टनला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज जेवढ्या गाड्या गटपात झाल्या आहेत आणि अजून ज्या ज्या गाड्या पळायच्या बाकी आहेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.